आपण मध्यंतरीच्या काळात काय बघितलं, मराठा आरक्षण, मराठा आणि ओबीसी संघर्ष झाला आणि या सगळ्या गोष्टी ओव्हरऑल आपला जो महाराष्ट्रातला सामाजिक ताण आहे तो थोडासा वाढतोय असं वाटतं. आणि जेव्हा जेव्हा मराठा आरक्षण किंवा मराठा ओबीसी संघर्ष असा विषय येतो तर दरवेळेस देवेंद्र फडणवीसांना विलन करण्याचा प्रयत्न होतो. स्पेसिफिकली म्हणजे महाराष्ट्रातले इतर कुठल्याही पक्षाचे नेते येत नाहीत, कोणीच कुठं आजूबाजूला कोणी दिसत नाही आणि सेंटर ऑफ अट्रॅक्शन नेहमी देवेंद्रजीच असतात. स्पेसिफिकली इतकं प्रेम काय आहे विशिष्ट लोकांचं तुमच्या?
मला असं वाटतं की एक तर तुम्ही जे बोललात ते खरं आहे की सामाजिक संघर्षाने आपली सामाजिक वीण जी आहे ती कुठेतरी आपल्याला ढिली झालेली, सैल झालेली आपल्याला पाहायला मिळते.
सैल होते
मी नेहमी सांगतो की मराठा असतील, ओबीसी असतील, मायक्रो ओबीसी असतील, आपले वेगवेगळे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती असे सगळे समाज असतील, शेवटी आपण सगळे छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. आपण प्रत्येकाचा इतिहास बघा, त्या इतिहासाचा सुवर्णक्षण हा छत्रपतींच्या राज्यातच आपल्याला पाहायला मिळतो. अनेक वेगवेगळ्या समाजाच्या योद्ध्यांनी हे स्वराज्य तयार करण्याकरता बलिदान दिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मग अशा परिस्थितीमध्ये छत्रपतींच्या मावळ्यांनी जातीच्या आधारावर एकमेकाशी भांडावं हे काही महाराष्ट्रामध्ये योग्य नाही आहे. प्रत्येकाला आपली अस्मिता आहे, आपलं भलं झालं पाहिजे असं वाटतं, याच्यामध्ये काही गैर आहे असं माझं मत नाही. अर्थातच आता अशा प्रकारच्या ज्यावेळी काही व्यवस्था निर्माण होतात तर अशा प्रकारचे आव्हानं जेव्हा येतात त्या आव्हानांना मी सामोरं जातो. मी कधी पळ काढला नाही आव्हानांवर, त्या आव्हानांना सामोरं गेलो आहे. जेव्हा तुम्ही आव्हानांना सामोरं जाता त्यावेळेस तुम्हाला भूमिका मांडावी लागते. जेव्हा तुम्ही भूमिका मांडता त्यावेळी ती कधी कोणाला आवडते, कधी कोणाला आवडत नाही. पण to be always politically correct यांनी कधीही समाज चालू शकत नाही. तुम्ही आजचं मरण उद्यावर ढकलता, तुम्ही समाजामध्ये अधिक तेढ निर्माण करता. त्यामुळे त्या त्यावेळी जी योग्य भूमिका आहे ती योग्य भूमिका मी घेतली आहे. कुठल्याही समाजाची बाजू घेतली नाही, पण कुठल्याही समाजाचा विरोध केला नाही.
विरोध सुद्धा.
ज्या समाजाकरता जे करणं आवश्यक आहे ते आपण केलं. मराठा समाजाचं आरक्षण असेल, मराठा समाजाकरता अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल किंवा Sarthi ची व्यवस्था असेल, ओबीसी समाजाकरता Mahajyoti असेल, ओबीसीच्या आरक्षणाचा प्रश्न असेल, प्रत्येक वेळी खंबीर भूमिका मी घेतली. त्यामुळे त्या त्यावेळी ज्यांना कदाचित ती भूमिका त्यांच्या मर्जीची वाटली नाही त्या त्या लोकांनी माझ्यावर टीका देखील केली. आणि दुसरं काय आहे की अनेक लोकांना असं वाटतं की बाबा, मी ज्या समाजाचा आहे त्या समाजाचा असल्यामुळे माझ्यावर अटॅक केला तर आपल्याला काहीतरी राजकीय फायदा होईल की बाबा हा ब्राह्मण समाजाचा माणूस आहे, त्यामुळे याच्यावर अटॅक करून.
फायदा होईल.
त्यांच्या हे कधीच लक्षात आलं नाही की जात ही जनतेच्या मनात नाही, ती फक्त नेत्यांच्या मनात आहे.
नेत्यांच्या मनात.
आणि अलीकडच्या काळामध्ये लोक तुमची जातपात नाही, तुमचं कर्तृत्व पाहतात, तुमचं कर्तृत्व काय आहे. त्यामुळे अजूनही ज्या लोकांना हे वाटतं केवळ जातीवर टार्गेट करून Devendra Fadnavis ला संपवता येईल, ते लोक प्रयत्न करत असतात. मी त्याच्याकडे कधीच लक्ष देत नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.